पावसाळा म्हटलं की मस्त फिरण्याचे, picnic चे प्लॅन सुरू होतात. कोणी बाईक राईड करण्याचा विचार करतं तर कोणी शांत समुद्रकिनारी फिरण्याचा. तुम्ही सुद्धा अशा शांत ठिकाणी फिरण्याचा प्लॅन करत असाल तर आजचा हा manini स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी. आज आम्ही तुम्हाला देशातील अशी बेस्ट ठिकाणं सांगणार आहोत जिथे तुम्हाला पावसाचा मनमुरादपणे आनंद लुटता येईल. पहिलं तर Lonavala. तुम्ही जर मुंबईकर असाल किंवा पुणेकर असाल तर तुमच्याकरता Lonavala बेस्ट ऑप्शन असेल. दररोजच्या धावपळीत शांत ठिकाणी जाऊन रिलॅक्स होण्यासाठी तुम्ही नक्कीच Lonavala ला जाऊ शकता. Cherrapunji. Cherrapunji सिटी टेकड्यांनी व्यापलेली आहे. तसेच पावसाळ्यात ट्रेकिंग करण्यासाठी उत्तम ठिकाण आहे. हा, जर Cherrapunji ला जायचा प्लॅन करतच असाल तर तेथील मेघालय चहाचा आस्वाद घ्यायला विसरू नका. Munnar. Munnar हे केरळातील हिल स्टेशन असून येथे तुम्हाला चहाच्या बागा, हिरव्यागार टेकड्या आणि रोमॅन्टिक वातावरण नक्कीच अनुभवायला मिळेल. Goa. पावसाळ्यात फिरण्यासाठी Goa हे एक बेस्ट ठिकाण आहे. येथे तुम्हाला समुद्रकिनारे पाहत मस्त Goa च्या मेजवानीचा आनंद लुटता येईल. Karnataka. Karnataka तील कुर्ग या ठिकाणी तुम्ही पावसात फिरायला जाऊ शकता. खरं तर कुर्ग घनदाट जंगलांसाठी ओळखलं जातं, पण पावसात तुम्हाला घनदाट जंगलाव्यतिरिक्त येथे मनमोहक धबधबे, तलाव हे सुद्धा पाहता येतील. पावसाळ्यात फिरण्यासाठी ही सुंदर ठिकाणे असली तरी तुम्ही picnic ला जाण्यापूर्वी तेथील हवामानाचा अंदाज घ्यायला विसरू नका. तसेच रोड ट्रिप करणार असाल तर तुमच्या वाहनांची नीट तपासणी करून घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रस्त्यावरील बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळा, कारण असे अन्नपदार्थ खाऊन तुम्ही आजारी पडू शकता. या व्यतिरिक्त इमर्जन्सी किट, पुरेसे पदार्थ, तुमची महत्त्वाची कागदपत्रे सोबत ठेवायला विसरू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.